समुद्रकिनारी आपण बसतो, अनेक जण बसतात. प्रत्येकाचं त्या सनसेटशी असलेलं नातं वेगळं असतं. तर तसं हे natak आहे, की एक छान गोष्ट आहे, पण त्यातनं प्रत्येकाला मिळणारा आनंद हा वेगळा आहे.
natak बघता बघता तुमच्या जाणीवांचे कप्पे हळूहळू अलगद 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 उघडले जातात आणि तू रिलेट करतात प्रेक्षक, करत जातील म्हणजे करतील डेफिनेटली.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर नाटकाचे आता हाऊसफुल बोर्ड लागतात आणि ते बघून खूप छान वाटतंय आणि त्यातच आता नवीन natak येते Shevgyachya Shenga. खरं तर ही जोडी म्हटलं ना की खूप छान वाटतं, कारण का त्यांच्याकडे बघूनच एक फ्रेशनेस येतोय. खूप स्वागत दोघांचं. आणि खरं तर इंस्टाग्राम ओपन केलं ना की फ्रेशनेस वाटतो, कारण का तुमचे रील इतके भन्नाट असतात ना आणि ते खूप मला आवडतात पर्सनली. खरं तर आता नाटकासाठी हाऊसफुलचे बोर्ड लागतात, त्यात नवीन आपलं एक natak येते. सो आधी नाटकाबद्दल काय सांगायला आवडेल?
natak खूप गोड असं natak आहे. ज्यात सगळाच म्हणजे आपण म्हणतो ना, की मिसळण्याचा डबा असतो आपल्याकडे किचनमध्ये. त्यातले मसाले जर प्रमाणात पडले, तर तो पदार्थ चविष्ट होतोच. मग त्यासाठी बाकी कष्ट घ्यायला लागत नाहीत. तर ते मुळातच स्क्रिप्टमध्ये ते मसाले सगळे जे आहेत ते इतके प्रॉपर आहेत आणि योग्य प्रमाणात आहेत. त्यामुळे ते natak इटसेल्फ असं खूप छान आनंद देणारं असं एक आहे. त्यात ते कुठेच प्रीची नाहीये किंवा त्यातनं काही असे उपदेश द्यायचे तसं काहीच नाहीये. एक छान गोड गोष्ट आहे. पण आपण जर ब्लॉटिंग पेपरसारखं असू तर त्यातनं खूप काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतील. अशा त्या प्रत्येकाच्या म्हणजे एक आपण म्हणतो ना, की समुद्रकिनारी आपण बसतो, अनेक जण बसतात. प्रत्येकाचं त्या सनसेटशी असलेलं नातं वेगळं असतं. तर तसं हे natak आहे, की एक छान गोष्ट आहे, पण त्यातनं प्रत्येकाला मिळणारा आनंद हा वेगळा आहे आणि होणारी जाणीव ही वेगळी आहे. त्यामुळे एका गोष्टीतनं पॉइंट ऑफ व्ह्यूज वेगवेगळे आहेत, त्या पद्धतीचं natak आहे.
म्हणजे तुमच्या natak बघता बघता तुमच्या जाणीवांचे कप्पे हळूहळू अलगद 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 उघडले जातात आणि तू रिलेट करतात प्रेक्षक, करत जातील म्हणजे करतील डेफिनेटली, की ही फार अप्रतिम या नाटकाची गोष्ट आहे. म्हणजे जसं आम्हाला काम करताना ते जाणवतं ना, तसं आम्ही म्हणतोय की ती कॅरेक्टर्स, ती व्यक्तिरेखा आणि ते सांगत असलेली गोष्ट ज्यावेळेला तुमच्यासमोर येईल, प्रेक्षकांच्या समोर, त्यावेळेला तो खूप अप्रतिम धागा जुळून येणार आहे प्रेक्षक आणि आमच्यामधला असा.
खरं तर आता आपण बरेचसे natak पाहतो आणि बघतोय आता की आधी होऊन गेलेले natak पुन्हा नव्याने येत आहेत, पण ते नवीन एक थोडा हलका वेगळा विषय घेऊन येतात. हे आधी natak येऊन गेलं होतं आणि आता पुन्हा नव्याने येते, नवीन सगळा संच. सो असं असतं ना की प्रेक्षकांना भेटायला आम्ही उत्सुक असतो, कारण का प्रेक्षकांनी आधी natak पाहिलेलं असतं, पण पुन्हा नव्याने काय आता वेगळं बघायला भेटणार आहे, नवीन संच, नवीन कलाकार आहे. पण तुम्हा दोघांची जोडी म्हटलं प्रेक्षकांचं प्रेम असणारच आहे, कारण का मालिकांपासून सगळेजण बघत आलेले. सो प्रेक्षकांना काय तुम्हाला सांगायला आवडेल, कारण का आलेलं natak आता पुन्हा नव्याने येतंय, सो एक वेगळं काय प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे?
मला असं वाटतं की आधी ज्यांनी पाहिलेलं असेल कदाचित त्याची पूर्ण ट्रीटमेंट गजेंद्र सरांनी बदललेली आहे. एकतर त्या नाटकाची गोष्ट ज्या पद्धतीने मांडण्यात आलेली होती, तर आत्ता मांडताना ती खूप वेगळ्या पद्धतीने मांडली गेलेली आहे. विषय तोच आहे, नाटकाचं स्क्रिप्ट तेच आहे, पण त्याचं प्रेझेंटेशन खूप वेगळ्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे त्या भावनांचं प्रेझेंटेशन मी म्हणतोय. सो मजा येणार आहे जरा हा जो हे रसायन जे तयार होणार आहे ते बघायला लोकांना.
हो, एक्झॅक्टली अवी म्हणाला तसं, की आधीचं natak होतं त्याचा फॉर्म वेगळा होता आणि आत्ताचा जो प्रयोग होतो तो वेगळ्या फॉर्ममध्ये होतो. त्यामुळे त्याने काही-काही गोष्टी काळानुसार म्हणजे एक 7-8 वर्ष, 8-10 वर्ष झाली पहिल्या नाटकाला, पहिल्या प्रयोगांना. सो आता काळानुसारही बरेच बदल झालेत, तर तेही केलेत किंवा आताच्या ज्या पद्धतीत natak जातं त्याच्यात काही ॲडिशन्स वाटल्या तर त्याही त्याने ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे ते असं काय म्हणूया की तात्कालिक आत्ताचं natak असं ते आहे. म्हणजे ते जरी 8-10 वर्षापूर्वीचं लिहिलेलं असेल, तरीसुद्धा त्यातले सगळे संदर्भ, नात्यातले संदर्भ तर काही फार बदलत नाहीत, ते असतातच. पण बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तात्कालीन करण्याचा प्रयत्न आहे आणि तो झालाच आहे म्हणजे.
आणि खरं तर आता प्रेक्षक वर्गाचा कल नाटकाकडे खूप वळलेला आहे. म्हणजे तो वयोगट 50च्या पुढचा असो किंवा आता यंगस्टर्स, सगळेजण आता नाटकाकडे वळतात आणि हाऊसफुलचे बोर्ड, कारण का असं कोणतं natak नाही आहे की ते आता हाऊसफुल होत नाही. प्रत्येक natak हाऊसफुल होतं आणि यंगस्टर्स सुद्धा त्याला खूप तुफान प्रतिसाद देतात. सो त्यात आता आपलं natak येतं. सो कसं वाटतंय कलाकार म्हणून की आता प्रत्येक वयोगटातील प्रेक्षक हा natak बघायला येतोय, natak आवडतं, natak संपल्यानंतर आवर्जून विचारतात, सांगतात की खूप मनाला भावलं. सो तेव्हा एक कलाकार म्हणून काय वाटतं?
नाही, ही आवडणारीच गोष्ट आहे की तुम्ही ज्या वेळेला <clears throat> तुमचा प्रेक्षक हा प्रत्येक वयोगटातला तुमच्या नाटकाला जर मिळाला तर ही चांगलीच गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये अगदी म्हणजे व्यक्तिरेखांची पेरणीसुद्धा त्या त्या पद्धतीनेच केलेली आहे की प्रत्येक अगदी विशीतल्या मुलगा मुलगी त्यांची नातेसंबंधांवरची किंवा त्याची एकटेपणाकडे बघण्याची त्याची काय दृष्टी आहे आणि ते अगदी साठी क्रॉस केलेली किंवा प्रौढत्वाकडे झुकलेली मंडळी, मध्यम वयातली मंडळी. सो आपापल्या एकटेपणाकडे ही प्रत्येक पिढी कशा पद्धतीने बघते आणि कशा पद्धतीने टॅकल करते त्या एकटेपणाला, याच्यावरचं हे natak आहे. सो मला असं वाटतं की ही खरं तर सगळ्याच जनरेशनसाठी खूप चांगली मेजवानी आहे असं मी म्हणेन.
नाही, ममच म्हणेन मी. <laughs> बाकी काही सांगण्यासारखं नाही. पण मला असं वाटतं की यंग जनरेशन नाटकाकडे वळतंय हे खूप चांगलं आहे. कारण तिथूनच काहीतरी बदल घडायला सुरुवात होते समाजात. म्हणजे नुसती करमणूक आणि नुसती मज्जा ह्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी जे म्हणणं असतं, म्हणजे उपदेश नाही म्हणत मी, काहीतरी म्हणणं असतं, जे म्हणायचं असतं, जे पोचवायचं असतं. तर ते पोचलं तर त्याचा जास्त फायदा होतो. तर ते म्हणणं पोहोचवण्यासाठी यंग जनरेशन असेल आणि त्यांच्यापर्यंतची म्हणणी त्यांच्यापर्यंतच पोहोचली तर ते जास्त बेटर आहे. सो ते लोक येतायत हे खरंच छानच वाटतं. ते येतात, बघतात natak आणि आज त्यांना इंटरेस्ट आहे नाटकामध्ये, हे खूप चांगली गोष्ट आहे.
आणि खरं तर आता नाटकाचं प्रमोशन जोरदार होणार आहे, कारण का आता शुभारंभाचे प्रयोग देखील येतात. सो तुम्ही दोघांनी असं काय ठरवलंय की आत्ता आपण एक काहीतरी वेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती प्रमोशन करूया, आपलं स्वतःचं आता हक्काचं नवीन natak येतं, सो असं काय ठरवलंय का की आता काहीतरी एक व्हिडिओ वगैरे करूया आणि प्रेक्षकांना आता आपल्या नाटकाला बोलवायचं आमंत्रण देऊया?
नाही, एकतर टीम आहे सोशल मीडिया हँडल करणारी आमची, त्यामुळे त्यांच्या स्ट्रॅटेजीज आहेत. आणि स्ट्रॅटेजीज म्हणण्यापेक्षा आपण कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत. मग त्या वेगवेगळ्या रंजक माध्यमातून आम्हाला जे काय म्हणायचंय आणि आमच्या नाटकात काय काय आहे याचे छोट्या छोट्या गोष्टी आम्ही पोहोचवत जाणार आहोत की ज्यांनी लोक कनेक्ट होतील आमच्याशी जास्त.
सो एकंदरीत आम्हाला आता natak बघायची उत्सुकता असणार आहे की नेमकं काय असणार, पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नाटकाला नक्की या. <laughs> आणि मी मगाशी म्हटलं तसं हे natak खूप छान गोड अनुभव देणारं आहे. खूप मज्जा येणार आहे natak बघताना आणि सगळेच मसाले करेक्ट पडल्यामुळे तो पदार्थ फारच उत्तम झालेला आहे. त्याची चव चाखायला तुम्हाला यायलाच पाहिजे. तर आम्ही वाट बघतोय, नक्की बघायला या तुम्ही Shevgyachya Shenga.